जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी जे धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे आणि ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा किती दलघमी झालेला आहे, ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी जी धरण आहे ते एक्क्याण्णव पॉईंट सत्तर टक्के इतकं भरलं असल्याचं ह्या अधिकृत आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती अत्यंत कमी झाली असून दोन हजार सातशे पन्नास क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये आता पाण्याची आवक येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पाण्याची आवक कमी झाल्यामुळे जायकवाडीच्या धरणातून होणारा विसर्ग देखील कमी करण्यात आलेला आहे. गोदावरी नदी पात्रात सोडण्यात आलेले पाणी पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. याचबरोबर डाव्या कालव्यामार्फत सोडण्यात आलेले पाणी देखील बंद करण्यात आलेले आहे. मात्र जायकवाडीच्या धरणामधून केवळ आणि उजव्या कालव्यामार्फतच माजलगाव धरणामध्ये एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगानेच पाण्याचा विसर्ग जो आहे तो चालू आहे. मा जायकवाडीचे जे धरण आहे त्यामधील जी उपयुक्त पाणीसाठा दलघमीमध्ये जर पाहिलं तर एक हजार नऊशे नव्वद पॉईंट झिरो आठ इतका झालेला आहे. जायकवाडी धरण व परिसरामध्ये जर पाहिलं तर पावसाचा जर विचार केला तर झिरो मीटर पाऊस पडलेला आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून जायकवाडी धरण क्षेत्र असेल व धरण परिसर असेल ह्यामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक कमी झाल्यामुळेच आता कुठंतरी जायकवाडीच्या पाणी पातळीतील टक्केवारी वाढताना विलंब होत आहे. याचबरोबर जो गोदावरी नदी पात्रामध्ये नऊ हजार चारशे बत्तीस इतका क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू होता तो देखील बंद करण्यात आलेला आहे. केवळ आणि केवळ जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत फक्त माजलगाव धरणामध्ये एक हजार दोनशे क्युसेसनेच पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि सध्या जायकवाडीचं जे धरण आहे ते एक्क्याण्णव पॉईंट सत्तर टक्के इतकं भरलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.